प्रस्तावांची परत छाननी झाली पाहिजे आणि जे नियमामध्ये बसत असतील तर त्यांना पात्र केलं पाहिजे, ही तुमची मागणी होती. मला आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे की साधारणतः 2700 अपात्र प्रस्ताव होते, त्याची छाननी करता 412 प्रस्ताव या क्षणाला पात्र झालेले आहेत आणि उर्वरित पण छाननी करण्याचं काम प्रगतीपथावर आहे. आणि लवकरात लवकर हे जे अपात्र प्रस्ताव आहेत त्यांची छाननी करून जे पात्र असतील त्यांना न्याय देण्याचं काम जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून संपन्न केलं जाईल, हे मी आपल्याला अतिशय नम्रतेने सांगू इच्छितो. दुसरं, जो 7/12 उतार्यावर पोट खराबा लागलेला आहे आणि त्या शेतकऱ्यांच्या जमिनीच्या वहिती आहे, ज्या जमिनी वहिती आहे त्या पोट खराबामध्ये न दाखवता वहिती दाखवल्या पाहिजेत, ही आपली मागणी होती. मला वाटतं की जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून या संदर्भातला आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत. सर्व तहसीलदारांना सांगण्यात आलेलं आहे की ज्या जमिनी तुम्ही प्रत्यक्ष तलाठींना पाठवा, सर्कल भावसाहेबांना पाठवा, त्याचे पंचनामे करा आणि ज्या जमिनी वैती असतील तर त्याची नोंद वैती झाली पाहिजे 7/12.